पाहतोय की अशा पद्धतीचं नुकसान सोलापूर जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन विजू आवटेसह अभिषेक अदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.
सोलापूरमध्ये अवकाळी पावसामुळे खरबूज पिकाचं मोठं नुकसान झालंय. शेतकरी प्रभाकर पाटील यांचं पाच ते सहा लाखांचं नुकसान झालंय आणि त्यामुळे लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
साडेसहा एकर जमीन आहे, त्यामध्ये मी अडीच एकर खरबूज केलं होतं. या पावसामुळं म्हणजे भरपूर नुकसान झालेलं आहे. पाच ते सहा लाख रुपये नुकसान झालेले आहे. खर्च जवळजवळ मी एक लाख दहा वीस हजार केलेला आहे. सगळे पहिली डोस, दुसरी डोस, तीन डोस दिलेले आहेत. खरबूज फिरवणे, बाया लावणे, सगळं हे करताना माझे नुकसान झालेले आहे. मला काहीतरी मोबदला मिळावा म्हणून मी सरकारला विनंती करत आहे.
राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडला. एकीकडे अवकाळी पावसानं थैमान घातलंय तर दुसरीकडे कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय. येवला बाजार समितीत प्रति क्विंटल कांद्याला एकशे पस्तीस रुपयांचा भाव मिळाला. यामधून शेतकऱ्याचा वाहतूक खर्चही निघाला नसल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात आहे. शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यात सध्या अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. त्यात कांदा, द्राक्ष या पिकांना मोठा फटका बसलाय. त्यात कांद्याला बाजारामध्ये मिळणारा कवडीमोल भावामुळे शेतकरी मेटाकुटीलेला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये आज कृषी उत्पन्न बाजार समिती येथे लिलाव सुरू झाल्यानंतर पहिल्या सत्रातल्या लिलावामध्ये कांद्याला अवघा एकशे पस्तीस रुपये इतका निचांकी दर मिळालेला आहे. काय आज कांद्याला भाव गेला?
एकशे पस्तीस रुपये क्विंटल भाव गेलाय. कारण की कांदा लावायपासून तर काढायपर्यंत एक लाख रुपये एकरी खर्च येतोय. कांद्याचे भाव एवढं कमी गेल्यानंतर आमचं भाडं पण नाही सुटत गाडी मागे. सातशे रुपये तर सातशे रुपये त्यांनी तर पुरा कांद्याचे पैसे होत आहे आणि हजार रुपये क्विंटलचं भा- हजार रुपयाचं गाडीचंच भाडं आहे ना. अं, आम्ही काय करावं एवढं आता एवढ्या याच्यात तर गाडीचं भाडं तर सुटत नाही. कारण की मग एक सरकारनं कांद्याला भाव द्यावा, कि- किमान दोनशे दोन हजार रुपये तरी क्विंटल भाव द्यायला पाहिजे बुवा, असं हे सरकारनं आमच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. कारण की
कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा अशी मागणी या शेतकऱ्यांना केलेली आहे. कारण की या शेतकऱ्याचा या कांदा विक्रीतून खर्च देखील फिटत नाहीये. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला पाच दिवसांची पोलीस कोठडी. नराधम बाप लेकावर कोर्ट परिसरात टोमॅटो फेकले. सून वैष्णवी सरणावर असताना नराधम सासरा राजेंद्र हगवणेची मटण पार्टी. वडगावच्या ढाब्यावर मटणावर ताव मारतानाचा व्हिडिओ समोर. सुनेला छळणाऱ्या क्रूर हगवणे कुटुंबाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये, कसपटे कुटुंबाचं पुणे बार असोसिएशनला विनंतीपत्र. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाणचे आणखी कारनामे उघड. निलेश चव्हाणकडून पत्नीचा छळ, स्पाय कॅमेऱ्याद्वारे पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढल्याचा आरोप. uddhav thackeray आदित्य ठाकरेंचा कसपटे कुटुंबियांशी फोनवरून संवाद. वैष्णवी हगवणेच्या वडिलांचं ठाकरेंकडून सांत्वन, न्याय मिळवून देण्यासाठी सोबत असल्याचं दिलं आश्वासन.